सांगोला तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे आरक्षण जाहीर. आपण पाहत आहात shivkaal news. चला तर मग पाहूयात सांगोला तालुक्यातील काही राजकीय घडामोडी. तालुक्यात कभी खुशी कभी गम वातावरण. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी गट गणनिहाय आरक्षणाचा कार्यक्रम अखेर जाहीर झाला आहे. काही ठिकाणी अपेक्षित आरक्षण मिळाल्याने समाधानाचे वातावरण तर काही ठिकाणी आरक्षण बदलल्यामुळे नाराजीची भावना दिसून आली. त्यामुळे तालुक्याच्या राजकीय वातावरणात कभी खुशी कभी गम असंच दृश्य पाहायला मिळत आहे. घोषित आरक्षणानुसार जिल्हा परिषदेच्या गटांमध्ये पुढील प्रवर्ग निश्चित झाले आहेत. महूद ओबीसी पुरुष, एखतपूर ओबीसी महिला, जवळा सर्वसाधारण पुरुष, कडलास सर्वसाधारण महिला, चोपडी सर्वसाधारण पुरुष, कोळा सर्वसाधारण पुरुष, घेरडी ओबीसी महिला. तर पंचायत समिती गणांचे आरक्षण पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आलं आहे. महूद गण सर्वसाधारण महिला, एखतपूर गण ओबीसी महिला, जवळा गण सर्वसाधारण महिला, कडलास गण सर्वसाधारण पुरुष, चोपडी गण सर्वसाधारण पुरुष, कोळा गण सर्वसाधारण महिला, घेरडी गण सर्वसाधारण पुरुष, चिकमहूद गण ओबीसी पुरुष, वाकी गण ओबीसी महिला, वाडेगाव गण अनुसूचित महिला, अजनाळे गण अनुसूचित पुरुष, राजुरी गण सर्वसाधारण पुरुष, हातीद गण सर्वसाधारण पुरुष, सोनंद गण सर्वसाधारण महिला. या आरक्षणामुळे काही ठिकाणी विद्यमान नेतृत्वांचे समीकरण बदललं असून काही गटांमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी महिला आरक्षण वाढल्याने स्थानिक महिला नेतृत्वासाठी नवी दारे खुली झाली आहेत. आरक्षण जाहीर होताच गटनिहाय राजकीय हालचालींना वेग आला असून संभाव्य उमेदवारांकडून तयारीचे संकेत मिळत आहेत. काही गटांमध्ये आनंदाचे वातावरण असताना काही ठिकाणी आरक्षण बदलामुळे नाराजीचे सूर उमटले आहेत. येत्या काही दिवसात या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकीय समीकरणात मोठे बदल घडण्याची चिन्हे दिसत आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोण बाजी मारेल हे येणारा काळच ठरवेल. परंतु सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. उमेदवारांनी पण मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. shivkaal news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.